मी महाराष्ट्र आता पूर्ण फिरतो आहे, फिरणार आहे आणि या माझ्या फिरण्यामध्ये मी कोणती यात्रा अथवा मोठा काही दौरा असा आयोजित नाही केलेला आहे. मी या माझ्या कार्यक्रमाला कुटुंब संवाद असं मी म्हणतोय. कुटुंब संवाद, तुम्ही माझे कुटुंबीय आहात आणि त्या कुटुंबियांना भेटण्यासाठी मी आलेलो आहे. एक दोन दिवसापूर्वी रायगडमध्ये होतो, कालपासून सिंधुदुर्गाचा म्हणजे या मतदारसंघाचा दौरा सुरू केला, करता करता आज तुमच्याकडे आलो, याच्यानंतर पुढे चिपळूणमध्ये जायचं आहे. आणि साहजिकच आहे, मध्ये मध्ये जे काही दगडधोंडे येत आहेत त्या दगडधोंड्यांना ओलांडून तर जावंच लागतंय. तुम्हाला भेटण्यापूर्वी मी राजनच्या मतदारसंघात होतो आणि राजनच्या मतदारसंघातून या मतदारसंघात आलोय. म्हणजे एका निष्ठावंताची पाठ थोपटायला आणि गद्दाराच्या पेकाटात लाथ मारायला आलेलो आहे. नाही, 50 खोके तर घेतलेच, आता किती खोके, आगडबंब खोके म्हणजे त्याच्या इमारती होतील एवढे खोके गिळतायत. तरी थांबा जरा, तुम्ही भाषण करण्याच्या आधी थोडं मला बोलू द्या, मग तुम्ही गेल्यानंतर भाषण करा. हे सगळे उद्योग तुम्हाला माहिती आहेत, उद्योग मंत्र्यांचे उद्योग नसते उद्योग. तसं पाहिलं तर हे म्हणे बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेत. अरे तुम्ही शिवसेनेमध्ये आलातच 2014ला, म्हणजे जेव्हा बाळासाहेब होते तेव्हा तुम्ही आमच्या विरुद्ध आमच्याशी लढत होतात, लाचारी करून माझ्याकडे आलात. आणि हे खरं आहे, मी त्यांना शब्द दिला होता मंत्रिपदाचा, मी माझा शब्द पाळला, पण ज्याला दिला तो शब्दाला नाही जगला, तो शब्द कमी पडला. मी तुला मंत्रिपद दिलं होतं 2014ला, मी वचन दिलं होतं, त्यावेळेला सुद्धा ते मला वाटतं म्हाडा बिडाचं काय चेअरमन पद दिलं होतं, दिलं होतं ना म्हाडाचं, म्हणजे राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला होता. 19ला मी काही देण्याची काही तशी गरज नव्हती, कारण मी मंत्रिपदाचा दर्जा दिला होता. पण आम्ही बाळासाहेबांचे पुत्र, शब्दाचे पक्के, त्यांना बोलून सांगितलं की शब्द दिला होता, तुम्ही विसरला असाल, मी नाही विसरणार, मी विसरलो नाही, जा आणि मंत्रिपदाची शपथ घ्या. घेतली शपथ आणि पळाले.
आणि पळाले. नाही, तो त्यांचा विषय, तो त्यांचा विषय. त्या गद्दाराचं करायचं काय हे म्हटल्यानंतर तुम्ही म्हणता खाली डोकं वर पाय, पण ज्याला डोकंच नाही ते डोकं कुठलं आणि पाय कुठले हेच कळत नाही, त्याचं करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. बिंडोक माणसाचं करायचं काय हा प्रश्न आहे. मला तुम्हाला भेटून मी राजनकडे जाणार आहे जेवायला. अरे टाळ्या नाही वाजवल्या, पण मला थोडी राजन भीती वाटते येऊ की नको, कारण मी येण्यापूर्वी ऑनलाईन बातम्या वाचतो. तुम्ही जेवणाला आमच्यासाठी काय मेनू केलं ते पण ऑनलाईन आलेलं आहे. आलंय ना, वाचलं ना, पुरणपोळी, मोदक, हे ते. आता आम्ही गेल्यानंतर पुन्हा त्याचा खर्च मांडायला ते नालायक अधिकारी तुमच्याकडे आले तर माझी जबाबदारी नाही. नाही, अशी जबाबदारी टाळणार नाही, तुमची पूर्ण जबाबदारी माझी आहे. पण नीच माणसं कशी असतात हे राजांनी मला दिले. त्यांच्या घरी ते कुठे हे ठेवा, त्यांच्या घरी आल्यानंतर, कारण अडकवायचं नाही याला, मग ती मालमत्ता किती, म्हणजे तुमचा लोकप्रतिनिधी किती भ्रष्ट आहे, त्या भ्रष्टपणामध्ये त्यांनी जी किमती लावलेल्या आहेत, लाकडी चेअर व बाळासाहेबांचा फोटो, म्हणजे बाळासाहेबांची जी खुर्ची, ज्या खुर्चीने कुठे हा फोटो इकडे आहे, ही बाळासाहेबांची खुर्ची, त्याच्यात बाळासाहेबांचा फोटो आहे. पण ज्या वेळेला त्या फोटोच्या ऐवजी बाळासाहेब होते, त्याच बाळासाहेबांनी मोदींना जर वाचवलं नसतं तर मोदींची खुर्ची मोदींना मिळाली नसती. त्या खुर्चीची किंमत हे नतद्रष्ट लावतायत. बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत मोदींना जाऊन विचारा, आणि मोदींना जर जाण असेल तर मोदी त्या खुर्चीची किंमत सांगतील, कारण त्या खुर्चीची किंमतच होऊ शकत नाही. अटलजी जेव्हा पंतप्रधान होते आणि जे काय घडलं होतं तेव्हा अटलजींनी सांगितलं होतं राजधर्म का पालन करना होगा. आठवत आहे ना? म्हणजे आडवाणी साहेबांना आता भारतरत्न दिलं, नशीब आठवणीत राहिले, नाही तर सगळ्यांना दूर करून मीच एकटा, मीच एकटा, मी म्हणजेच देश, मी म्हणजेच सगळं काही, अशी काही जणांना एक फरफरी आलेली आहे. तर वाजपेयींनी तेव्हा ठरवलं होतं की राजधर्माचं पालन, म्हणजे ते जे काय घडलं होतं गुजरातमध्ये घडलं होतं किंवा घडवलं होतं ते वाजपेयींना मान्य नव्हतं आणि वाजपेयी यांना काढून फेकून द्यायला निघाले होते. तेव्हा त्याच खुर्चीत बसलेल्या शिवसेना प्रमुखांनी अडवाणींनी सांगितलं होतं की मोदी गया तो गुजरात गया. त्या खुर्चीची तुम्ही किंमत करताय. महाराजांच्या मूर्तीची किंमत 5000 रुपये. हे महाराज, आता या अशा कितीतरी मूर्त्या आहेत, पण या एवढ्या मूर्त्या किती आहेत, कशासाठी करतोय, काय असं महाराजांमध्ये, का महाराजांचीच मूर्ती करतोय? कारण जर महाराज जन्माला आले नसते तर आपण काय आपलं झालं असतं आणि या देशाचं नाव काय झालं असतं? मोदींना राम मंदिर बांधता आलं असतं का? राम मंदिराचं श्रेय जे कोर्टाने निकाल दिल्यामुळे करू शकले ते ते घेतायत, ते घेता आलं असतं का? म्हणजे कोणत्या दिशेने हे महाराष्ट्र नेत आहेत? महाराष्ट्राला डाग लावताय तुम्ही. जसं भास्करराव तुम्ही येताना त्या झेंडे बघितले, तसं मी एक पोस्टर पाहिलं, होर्डिंग.
संकल्पपूर्तीचा आनंद आणि रामराज्याचा आरंभ. पाहिलं ना तुम्ही? म्हणजे तुम्ही माना अथवा नका मानू किंवा नुसत्या माना नका डोलू, पण एका माजी आमदारांनी ते पोस्टर लावले, संकल्पपूर्तीचा आनंद आणि रामराज्याचा आरंभ. जो रामराज्याचा आरंभ परवा भाजपच्या आमदाराने कल्याणमध्ये करून दाखवला. हे यांचं रामराज्य नाही, तुम्ही म्हणाल तसं मरा राज्य. भर पोलीस स्टेशनमध्ये भाजपचा आमदार जाऊन गोळीबार करतोय. का करावं लागलं त्याला गोळीबार? म्हणजे नुसतं कमळाबाई पुढे हे असे हतबल नाही झालेले, पूर्ण संपलेत. म्हणजे आता बीजेपी म्हणजे बाहेरची जनता पार्टी असं त्याचं नाव झालेलं आहे. मी त्यांना किती नाव ठेवू? भेकड जनता पार्टी, भाकड जनता पार्टी, बाहेरची जनता पार्टी, बेडूक जनता पार्टी, भाड्याची जनता पार्टी, भ्रष्टाचारी जनता पार्टी, जुगारी जनता पार्टी. कारण ते हे यांचं रामराज्य, मकालो जाऊन जुगार खेळतायत आणि माझ्यावरती टीका करतायत. म्हणजे ह्यांचं रामराज्य हे मकावला जाऊन जुगार खेळतायत आणि ती बातमी मारून टाकायची. आता तुम्ही सांगा, जर एखाद्या शिवसैनिकांनी पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या व्यक्तीच्या कानफटात मारली असती तर किती हे यांनी थैथैट केला असता. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी तर आकांड तांडव केलं असतं. म्हणजे हे बघा गुंडागर्दी कशी चालले, पोलीस स्टेशनमध्ये मारामारी केली. अहो देवेंद्रजी आज कुठे आहेत ते कल्पना नाही, लापता आहेत आज असं मी ऐकलं, कारण त्यांना तोंडच नाही उत्तर द्यायला. स्वतःच्या पक्षाच्या आमदारावरती वेळ आली का? मी त्या गणपत गायकवाडची बाजू घेत नाही, पण त्या गायकवाडचं स्टेटमेंट आहे की त्यांच्या मुलाला भर पोलीस स्टेशनच्या आवारात धक्काबुक्की झाली म्हणून पिसाळून त्यांनी सांगितलं की बाप म्हणून मी ज्यांनी धक्काबुक्की केली त्याला गोळ्या घातल्या, मला पश्चाताप होत नाही. मग एवढी पाळी आली की तुमच्या आमदाराच्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये धक्काबुक्की होते तरी पोलीस काही करत नाही, आणि भर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस काही करत नाही म्हणून भाजपच्या आमदाराला ज्यांनी धक्काबुक्की केली असं तो सांगतो त्याला गोळ्या घालाव्या लागतात. मग भारतीय जनता पक्ष राहिलाय कुठे शिल्लक? शिल्लक आहे कुठे? आज तुम्ही जे आमच्या राजन साळवीच्या घरी सगळी माणसं पाठवतायत, वायकरांच्या घरी पाठवतायत, किशोरीताईच्या पाठवतायत, सूरज चव्हाणला त्यांनी मी अटकेत टाकलेलं आहे. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. मग ही जी काय घरामध्ये घुसवून तुम्ही आमच्या शिवाजी महाराजांची किंमत करताय, आमच्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या किंमत करताय, एक तर सत्ता बदलू द्या, ज्यांनी ही किंमत केली त्याची किंमत आपण करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच नाही तर ज्यांनी आदेश दिले, ज्यांच्या आदेशावरनं तुम्ही ही किंमत करण्याचं धाडस दाखवलं, त्यांची सुद्धा किंमत काय, त्यांची लायकी काय हे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्हाला एक शिकवण देताय की सत्तेचा दुरुपयोग कसा करायचा, आम्ही करणार नाही. पण निष्कारण जर तुम्ही आम्हाला छळणार असाल तर मात्र तुम्हाला दया, माया, क्षमा आम्हाला दाखवता येणार नाही, अजिबात दाखवू शकत नाही. आज हे जे काही उद्योगमंत्री बसले, स्वतःचे उद्योग जोरात चालू आहेत, जोरात.
थांबा ना जरा, असं करंटमध्ये मध्ये नका येऊ देऊ, असं एकदम मध्येच लोड शेडिंग होतो, मध्येच करंट येतो, असं नका करू. यांचे उद्योग जोरात सुरू आहेत. पण उद्योगमंत्री झाल्यानंतर किती उद्योग तुम्ही महाराष्ट्रामध्ये आणले? दावोसला गेला होतात, कोण कोण बरोबर होतं त्याची यादी तुम्ही खरं प्रामाणिक असाल तर प्रामाणिकपणाने यादी द्या, कोण कोण बरोबर होते. अगदी खाजगी दौरा होता तरी खाजगी दौऱ्याची खास तुम्हाला का सुटली होती ते सुद्धा सांगा. आणि मग कोणाबरोबर तुम्ही व्यवहार केले, व्यवहार म्हणजे करार केले, तरी नशीब म्हणजे काही कंपन्या ह्या आपल्या इथल्याच होत्या, इथून तिकडे घेऊन गेले आणि तिकडे जाऊन करार केले. मी बघत होतो, कदाचित असूही शकेल, लोणावळ्याच्या चिक्कीवाल्याला तिकडे जाऊन चिक्कीचं दुकान थाटू असा करार नाही केला, कारण काही करू शकतात. पण यापूर्वी जे करार आपल्या सरकारने केले होते, महाविकास आघाडीच्या सरकारने, आणि तेव्हा ज्या काही कंपन्या येत होत्या, वेदांत फॉक्सकॉन कुठे गेला? गुजरात. बल्क ड्रग पार्क कुठे गेला? टाटा एअरबस, फिल्मफेअर, क्रिकेटची मॅच, आणि जे आदित्य विचारतो तेच, हे सगळे गद्दार गुजरात, म्हणजे सगळं गुजरातला ओरबाडून नेत आहे. अरे गुजरातच्या चाकरी करणाऱ्या गद्दारांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. तुम्ही ज्यांची चाकरी करतायत, गुजरातबद्दल मला काही असूया नाही, गुजरात्यांबद्दल सुद्धा मला काही द्वेष नाही, पण कळत न कळत आपले माननीय पंतप्रधान गुजरात विरुद्ध देश अशी जी काही फूट पाडतायत, गुजरात आणि देशामध्ये एक भिंत उभी करतायत, ती फार घातक आहे. राम मंदिर बांधलं अभिमानाची गोष्ट आहे, आम्हाला सुद्धा आनंद झाला. शिवसेनेने आणि शिवसेना प्रमुखांनी सुद्धा तेव्हा मोठी भूमिका बजावली होती. आणि भास्करराव तुम्ही बोलता ते बरोबर आहे, भाजपा होता कुठे? विश्व हिंदू परिषदेची लोक येते, अशोक सिंगल यायचे, अशोक सिंगल यायचे. म्हणजे कुठेही लढा म्हटल्यानंतर जा तुम्ही, जा तुम्ही, जा तुम्ही, जा तुम्ही, आम्ही येतोच ना, तुमचं सगळं झालं की आम्ही फोटो काढायला येतो. म्हणजे कधी भारत बंद काही झालं, भारत बंद करायचा, महाराष्ट्र बंद करायचा की उतरणार रस्त्यावरती शिवसैनिक, बाळासाहेबांचे शिवसैनिक उतरणार, पोलिसांच्या लाठ्या काठ्या तुरुंगवास हे बघणार, आणि हे लोक काय करणार, परीट घडीचे कपडे घालून सकाळी येणार आणि पोलिसांना सांगून येणार, आम्ही इकडे येतोय, आम्हाला आल्याबरोबर पकडून आत टाका बरं, आणि गेल्याबरोबर आम्हाला चहा आणि काय बिस्किट बिस्किट असेल तर व्यवस्था करा. म्हणजे मग आम्ही सकाळीच 8 वाजता गेलो, पोलिसांनी तुरुंगात टाकलं आणि संध्याकाळी 5ला बंद सोडलं आम्हाला. म्हणजे तुम्हाला कशाची काय नाही, बाहेर सगळे टाळकी फोडून घेणारे शिवसैनिक आणि आतमध्ये मजा मारणारे तुम्ही लोक, फोटो उद्या तुमचे येणार, हा असा सगळ्यांचा कारभार. आणि हे म्हणे देश वाचवणार आणि हे हिंदुत्व वाचवणार. हिंदुत्वाच्या गप्पा त्यांनी शिकवायच्या नाहीत आम्हाला, अजिबात नाही. आज सुद्धा मुसलमान समाज आमच्या बरोबर येतोय, ख्रिश्चन येतोय, सगळे येत आहेत. कारण मी वारंवार सांगतोय की आम्ही हिंदुत्ववादी आहोतच. मी सुद्धा हिंदू हृदय सम्राटांचा सुपुत्र आहे याचा मला अभिमान आहे.
आणि मातोश्रीमध्ये माझ्याकडे जे मुस्लिम बांधव येतात त्यांना मी विचारतो, अरे तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे, तुम्ही कुठे आलात तुम्हाला कल्पना नाही, तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या घरी त्यांच्या मुलाला भेटायला आलात आणि तुम्ही तर मुस्लिम समाजाचे आहात. तर ते मला सांगतात की उद्धवजी, तुमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व याच्यामध्ये फरक आता आम्हाला कळला आहे. तुमचं हिंदुत्व, तुम्ही धर्माचा द्वेष करत नाही, तुम्ही देशद्रोह्यांच्या विरुद्ध आहात. देशद्रोही तो कोणी असला, मी परवा सांगितलं ना, तो जो कुरुलकर पकडला गेलेला आहे त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्ष का काही बोलत नाही, संघ का बोलत नाही? कुरुलकर खरंच जर का गुन्हेगार असेल, देशद्रोही असेल आणि त्यांनी आपली गुपितं जर पाकिस्तानला पुरवली असतील हे सिद्ध झालं असेल तर कुरुलकर कोणी जरी असला तरी त्याला भर चौकात फाशी द्या, हे आमचं हिंदुत्व आहे. म्हणजे आमचं हिंदुत्व, शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातील चुली पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे धर्माच्या नावाखाली घरं पेटवणार आहे. मग तुम्ही काय असेल ते करायचे. आज आपला कुटुंब संवाद आहे, मी मुद्दामून आलो कारण मला जे भाग्य लाभले ते दुसऱ्या कोणाला मिंदेला तर लाभूच शकत नाही. मिंदे सरकार आपल्या दारी म्हणतात का अरे गद्दार आपल्या दारी आला. पण मला अभिमान एका गोष्टीचा आहे की तुम्ही सगळेजण, संपूर्ण महाराष्ट्र मला तुमच्या कुटुंबातील एक मानता. मी मुख्यमंत्री होतो नव्हतो काही त्याच्यात फरक पडत नाही. मला हे जे काय भाग्य मिळालेलं आहे ते त्या पदापेक्षा कित्येक पटीने, कित्येक पटीने मोठं आहे, कित्येक पटीने. आणि म्हणून पुढची निवडणूक काय करायचं मला सांगण्याची गरज नाही तुम्हाला. तुम्ही मगाशी भास्कररावांनी विचारल्यावरती शब्द दिलेला आहे, दिलात ना नक्की? इकडे एकतर आपला लोकसभा आपल्याकडे राखलाच पाहिजे, पण गद्दार जर संपवायचा असेल, गद्दारी संपवायची असेल तर जो उमेदवार शिवसेना तुम्हाला देईल, म्हणजे आपली शिवसेना, दुसरी शिवसेना नाही. कारण मी परवाच्या सभेत बोललोय, निवडणूक चिन्ह देण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला आहे, पण पक्षाचं नाव देण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही, तो मी देणार नाही. माझ्या पक्षाचं नाव हे माझ्या वडिलांनी आणि माझ्या आजोबांनी जे शिवसेना दिलंय हे बदलण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही. आणि जर तो त्यांनी केला तर आम्ही निवडणूक आयुक्ताला सुद्धा धोंड्या म्हणू. ए धोंड्या, तो म्हणणारे माझं नाव अमुक आहे, आजपासून आम्ही तुमचं नाव बदलतो, कारण देशात लोकशाही आहे, जनतेचं न्यायालय म्हणून आम्ही तुझं नाव बदलतोय. आजपासून निवडणूक आयुक्ताचं नाव धोंड्या, ए धोंड्या, चालेल. पण हे काम निवडणूक आयुक्ताला आम्ही नाही करू देणार. आमच्या शिवसेनेचं नाव कोणी तुमच्या किती पिढ्या आल्या तरी आम्ही बदलायला देणार नाही. आणि मी पत्रकारांना सुद्धा सांगतोय की जी काही गुंडागर्दी सुरू आहे, शिवसेनेच्या गुंडावरती हल्ला, शिवसेनेत गुंड नाही, शिवसेनेमध्ये सैनिक आहेत.
ही गुंडागर्दी करणारी माणसं ही मिंध्यांचे सैनिक असतील, मिंधे सेना म्हणून, मिंधा मिंदे सैनिक, मिंधा सैनिक, सैनिक मिंधा असूच शकत नाही. पण हे सगळे गुंड पुंड आणि शंड हे मिंधेसोबत आहेत, आमच्याकडे सगळे मर्द आहेत. आणि तो मर्दपणा या निवडणुकीमध्ये दाखवाल आणि ह्या गद्दाराचं डिपॉझिट असं जप्त कराल की पुन्हा कधी या रत्नागिरीमधून गद्दारीतला ग कोणी उच्चारणार नाही, ही खात्री बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.